नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास तर आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, उद्या मुंबईमधील भव्य आणि दिव्य बिनजोड शर्यतीचे ओवले येथे होणार आहे आणि त्या मैदानामध्ये सर्व मुंबईमधील नामांकित बैल येणार आहेत आणि सोशल मीडियावर सर्वत्र चर्चा किंवा अफवा सुरू झाली आहे की उद्या बकासूर ओवले अड्ड्यासाठी जाणार आहे. तर मित्रांनो, ही शंभर टक्के अफवा आहे. मित्रांनो, उद्या बकासूर ओवले अड्ड्यामध्ये जाणार नाही मित्रांनो. हो मित्रांनो, शंभर टक्के खरी बातमी, पूर्ण चौकशी करून ही बातमी घेऊन आलेलो आहे. उद्या आपला सर्वांचा लाडका बकासूर मुंबई बिनजोडसाठी जाणार नाही. ह्या कोणत्या तरी एका मैदानावर येणार आहे. कोणत्या मैदानावर येणार ते व्हिडिओ आपण लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यासाठीच आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.